भीमा शोधू तुला मी कुठं, भीमा शोधू तुला मी कुठं, बा भीमा शोधू तुला मी कुठं. तू बांधलेला पक्षी विशाल, तू बांधलेला पक्ष विशाल, पडली ही त्यात फुट. भीमा शोधू तुला मी कुठं, बा भीमा शोधू तुला मी कुठं. तुझ्यानंतर वाली दिसेना बहुजनाच्या साठी, आज ते पुढारी भरती तिजोऱ्या पळती खुर्चीच्या पाठी. तुझ्या नावाने भरती ही पोट, भ्रष्टही करतात लूट. भीमा शोधू तुला मी कुठं, भीमा शोधू तुला मी कुठं, बा भीमा शोधू तुला मी कुठं. अबला विचारी भारतीय नारी, केला रूढीन हा छळ. विचार क्षण तू भीमराया, लिहिला हिंदू कोड बिल. आज होती अत्याचार बलात्कार, पाहून काळीज तुट. भीमा शोधू तुला मी कुठं, भीमा शोधू तुला मी कुठं, हो भीमा शोधू तुला.
मी कुठं? बा भीमा, शोधू तुला मी कुठं? या भानावर भटकू नका रे, सोडून बाबाचे घर. दिस सोन्याचे ज्यामुळे पाहाशी, आठव तू आंबेडकर. महिषाची सेवा एकीचे बळ, राहून तुम्ही एकजूट. भीमा, शोधू तुला मी कुठं? भीमा, शोधू तुला मी कुठं? बा भीमा, शोधू तुला मी कुठं? तू बांधलेला विशाल पक्षी पडले त्यात फुट. भीमा, शोधू तुला मी कुठं? हे भीमा, शोधू तुला मी कुठं? भीमा, शोधू तुला मी कुठं? जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.